चार आंधळे असतात. त्यांना विचारले, हत्ती कसा दिसतो? एका आंधळ्याने हत्तीच्या सोंडेला हात लावला. तो म्हणाला, हत्ती पाणी वाहून नेणाऱ्या एका मोठ्या नळीसारखा आहे. दुसऱ्या आंधळ्याने त्याच्या कानाला हात लावला आणि त्याने सांगितले की हत्ती सुपासारखा आहे. तिसऱ्या आंधळ्याने त्याच्या शेपटीला हात लावला आणि सांगितले की हत्ती विजेच्या खांबासारखा आहे. आणि चौथ्याने हत्तीच्या पायाला हात लावला आणि तो म्हणाला, हत्ती मंदिरातील मोठ्या खांबासारखा आहे. आता यामध्ये चौघांचीही बरोबर आहे, कारण त्यांना तसं दिसलंच. पण खरं उत्तर काय आहे ते आता आपण पाहूया. याचं प्रतिबिंब पडतं हेही खरं आहे. हा गोलाकृत आहे, हा चौकोनी आहे, पण खरं काय, ही वस्तू आपल्याला दिसते आहे आणि ती अधिक ग्राह्य आहे. परत एकदा पहा, गोल प्रतिबिंब, चौकोनी प्रतिबिंब, पण वास्तविक खरं त्याचं स्वरूप काय तर हे आहे. आता चौघांचे बरोबर आहे, कारण ज्याला जसा अनुभव येतो तसं तो त्या वस्तूचे वर्णन करतो, तशी त्याला ती वस्तू दिसते. पण डोळस माणसाला विचारले की हत्ती कसा दिसतो, तर त्याने सांगितले की हत्तीला चार पाय आहेत, एक शेपटी आहे, दोन कान आहेत, मोठे गंडस्थळ आहे व सोंड आहे. आता हे हत्तीचे वर्णन म्हणजे बरोबर हत्ती होय. पहिला चार आंधळ्याने सांगितलेले उत्तर बरोबर आहेच, पण डोळस माणसाने सांगितलेले हत्तीचे वर्णन हे अधिक ग्राह्य आहे. धन्यवाद, धन्यवाद. आणि याला प्रमाण आहे वेद व श्रुती, हेच प्रमाण आहे. कारण की वेद आणि श्रुती हे डोळ्यांचे डोळे आहेत आणि कानाचे कान आहेत.